संधी दिली लोकांनी, त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून पदवीधरांचे जे वेगवेगळे घटक आहेत, शैक्षणिक असेल, शिक्षण, आरोग्य यातल्या समस्या सोडवण्याचा मनापासून प्रयत्न केला. त्याचप्रमाणे मी सदैव लोकांच्या संपर्कात राहिलो. हा मतदारसंघ खूप मोठा आहे आणि पूर्वी पेक्षाही पूर्वी इतकं कोणी संपर्क ठेवत नसायचं. मी मतदार नोंदणी अभियानही राबवलं आणि समाजाचे जे काही वेगवेगळे घटक आहेत त्या प्रत्येक घटकाशी संपर्क साधून त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते विधिमंडळामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रश्नांची सोडवणूक झाली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि टी डी एफ संघटना, शिक्षकांची पुरोगामी संघटना आहे, हे सर्व महत्त्वाचे जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी देखील मला समर्थन दिलं. मी त्या सर्व नेत्यांचाही आभारी आहे. त्यांचाही मोठा वाटा या सगळ्या विजया. साधारणपणे प्रश्न म्हणजे एक तर शिक्षणामध्ये खूप प्रश्न आहेत. आज शिक्षणाची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. विशेषतः म्हणजे गरीब लोकांचं शिक्षण आपण ज्याला म्हणतो ते जिल्हा परिषद शाळा असतील किंवा या अनुदानित शाळा असतील, त्याचं शासनाचं पूर्णतः पूर्णतः दुर्लक्ष आहे. एक तिथे शिक्षकांची भरती केली जात नाही, पुरेसं अनुदान दिलं जात नाही, संच निश्चितीचे असे नियम केले जात नाही, तीस टक्के शिक्षकांची पदं कमी केली आहेत. तर शिक्षणाचे प्रश्न माझ्या मते खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीमध्ये माझा आरोग्य विमा हा माझा एक महत्त्वाचा अजेंडा राहील की सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आरोग्याचा विमा हा शासनाने आज राजीव गांधी जीवनदायी योजना चालू आहे, तिचाही मी प्रस्ताव त्यावेळेस मांडला होता, परंतु ती अधिक चांगली व्हावी आणि सामान्य माणसाला आरोग्य विम्याचे लाभ मिळावेत यासाठी एक परिपूर्ण अशी आरोग्य विमा त्या ठिकाणी योजना असावी. कारण केंद्राची जी योजना आहे ती आज आपल्याकडे राबवली जात नाही. ती जी लेबर मिनिस्ट्रीची योजना आहे ती योजना.